आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. महापालिकेच्या भ्रष्टाचाराविरोधात काँग्रेस आक्रमक, पदाधिकाऱ्यांचे मनपाच्या प्रवेशद्वारासमोर आंदोलन. भाजपाने महापालिकेत गेल्या 5 वर्षात करोडो रुपयांचा भ्रष्टाचार करून निकृष्ट दर्जाची कामं केली आहेत. या सर्व कामांची चौकशी करावी या मागणीसाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसतर्फे आज धुळ्यातील मनपासमोर जाहीर आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशाने व प्रदेश अध्यक्ष माजी आमदार कुणाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदेश काँग्रेसचे सेक्रेटरी युवराज करणकाळ यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. भाजपाने गेल्या 5 वर्षात महापालिकेत जो भ्रष्टाचार केला आहे, करोडो रुपयांची निकृष्ट कामं केली आहेत, तसेच येणाऱ्या काळात एप्रिलनंतर महापालिकेच्या वतीने घरपट्टीच्या रूपात धुळेकर जनतेला अवाजवी घरपट्टी लादून लुटण्याचे काम होत आहे. नाशिक, पुण्यासारख्या शहरात सुद्धा असा कर नाही, तो धुळेकर जनतेवर लादला जात आहे. म्हणून आजचे तीव्र आंदोलन असल्याचे पत्रकात म्हटले आहे. आंदोलनात युवराज करणकाळ, भा. ई. नगराळे, रमेश श्रीखंडे, पितांबर महाले, भिवसन अहिरे, हरिभाऊ चौधरी, दीपक पाटील, राजू शिरसाट, रजियाना सुलतान सय्यद, भावना गिरासे, अय्यूब खाटीक, बाजीराव खैरनार, राजेंद्र खैरनार, धनंजय गाळणकर आदी सहभागी झाले होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ यांच्या आदेशाने व प्रदेश काँग्रेसचे कुणाल बाबा पाटील यांच्या मार्गदर्शनाने धुळे शहर जिल्हा काँग्रेस व धुळे जिल्हा काँग्रेसच्या वतीने आज सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते महानगरपालिकेच्या भ्रष्टाचारावर व एप्रिल महिन्यात धुळेकर नागरिकांना जो जुलमी घरपट्टीचा सामना होणार आहे, या जुलमी घरपट्टीच्या विरोधात व आजपर्यंत झालेल्या 5-6 वर्षात महानगरपालिकेत लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करणाऱ्या या महानगरपालिकेचा व या भाजप सरकारचा निषेध आंदोलन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. मित्रांनो, आपण धुळे शहर जे जनता जर आता जागरूक झाली नाही तर त्यांना जुलमी कर, प्रॉपर्टी टॅक्स हा इतका येणार आहे की त्यांनी आजच जागं झालं पाहिजे आणि महानगरपालिकेच्या विरोधात जो शासनाने जुलमी कर लावायचं ठरवलेलं आहे आणि एप्रिल महिन्यात त्याचे बिलं आपल्याला घरोघर येणार आहेत, या जुलमी घरपट्टीच्या विरोधात आम्ही सतत काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलन करणारच आहोत, पण नागरिकांनी सुद्धा यासाठी आवाज उठवणं गरजेचं आहे. नागरिक जर झोपून राहिले आणि घरी बसून राहिले आणि कोणीतरी आपल्यासाठी करेल आणि आपलं काम होईल, तसं होणार नाही. या गेंड्याच्या कातडीचं सरकारला जागं करण्यासाठी स्वतः ज्यांनी मतदान केलेलं आहे या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला, त्या लोकांनी त्यांना जागं केलं पाहिजे, उठवलं पाहिजे. येड्याचं सोंग या सरकारने घेतलेलं आहे आणि हा जुलमी टॅक्सपासून ते मुक्त होतील. पुणे आणि नाशिकमध्ये सुद्धा हा एवढा जुलमी टॅक्स आकारणी करण्यात आलेला नाही, एवढा हा जुलमी प्रॉपर्टी टॅक्स आकारणी करण्यात येणार आहे. आत्तापासूनच माझी सर्व धुळेकर नागरिकांना विनंती आहे की झोपलेले असाल तर जागे व्हा आणि जे आपण उघड्या डोळ्याने बघतोय, करोडो रुपयाचे या ठिकाणी रस्ते होत आहे. सिमेंटचा रस्ता आज झाला, 15 दिवसात त्याला खड्डे पडतात, परत त्याच्यावर डांबर टाकलं जातं, परत डांबर काढून परत सिमेंट टाकलं जातं. असे वेगळे वेगळे प्रयोग हे धुळे शहरातच दिसू शकतात. म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध आंदोलन केलेलं आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.